पुढची बातमी आहे पुण्याहून. पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यक्रमावेळी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी मोठा गोंधळ झाला. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अजित पवारांच्या कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. या कार्यक्रमावेळी नेमकं काय घडलं पाहूया.
ajit pawar कार्यक्रमात बोलत असताना प्रहारच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. कर्जमाफीसह bachchu kadu यांच्या सगळ्या मागण्या मान्य करण्याच्या मागणीसाठी कार्यक्रमात गोंधळ घातला. घोषणाबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान बच्चू कडूंच्या मागण्यांसंदर्भात सरकारची काय भूमिका आहे हे अजित पवारांनी स्पष्ट केलं.
आम्ही पण शेतकरी आहे ना, आम्हालाही शेतकऱ्यांची जाण आहे ना. त्याच्या संदर्भामध्ये एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही त्या देण्यापासून कुठेही बाजूला गेलेलो नाहीये. काही गोष्टी चर्चेत मार्ग निघत असतो, टोकाची भूमिका घेऊन मार्ग निघत नसतो.
त्यानंतर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम स्थळाबाहेरही ठिय्या दिला. आक्रमक कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत कर्जमाफीची मागणी केली आहे. गोंधळादरम्यान आक्रमक कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केली.